नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी बोलणं हे बऱ्याच जणांचं म्हणजे आपल्यापैकी बऱ्याच जणांचं स्वप्न असतं. अर्थात या स्वप्नासाठी आपण किती प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे हे प्रत्येक जणाने ठरवावं, कारण सगळ्यांना वाटतं की मला इंग्रजी बोलता आलं पाहिजे, पण फक्त काही जण फक्त स्वप्न पाहतात, काही जण त्या स्वप्नांच्या पाठीमागे धावतात. मला खात्री आहे तुम्ही पण त्याच विद्यार्थ्यांपैकी एक असाल ज्यांना इंग्रजी बोलायचं आहे. आणि जर तुम्हाला इंग्रजी बोलायचं असेल तर काय केलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग. सो 17 जूनला आपले इंग्लिश स्पीकिंग कोर्सची बॅच सुरू होते. त्या बॅचमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. 2 महिन्याचा हा कोर्स आहे आणि संध्याकाळी 8:15 ते 9:15 हे टायमिंग आहे. अर्थात या कोर्समध्ये आता का घ्यावा, तर जनरली आपल्याकडे जे 4-5 बॅचेस सुरू असतात, जसं की इंग्लिश रीडिंगची असते, रायटिंग, स्पीकिंग, स्पेलिंग फॉर्मेशनची बॅच असते, मॅथ्सचं एक बेसिक ॲरिथमॅटिक कोर्स म्हणून असे 5 एक कोर्सेस आपले संध्याकाळी चालू असतात. सो याच्यामध्ये स्पीकिंगची बॅचचं जे वेटेज मी म्हणेन, स्पीकिंगची बॅच साधारणतः 5 ते 6 महिन्याने एकदा होते, म्हणजे वर्षातून दोनदा असं म्हणू शकता. कारण जो सगळा विद्यार्थ्यांचा कल असतो, कारण मी सुद्धा सांगतो की ॲरिथमॅटिक किंवा स्कूल गोईंग जे स्टुडंट आहेत त्यांनी रायटिंगच्या बॅचमध्ये ॲडमिशन घ्या, कारण शाळेमध्ये त्यांना इंग्रजी लिहायचं असतं, त्यांना एसे लिहायचं असतो, त्यांना लेटर लिहायचं असतं, त्यांना पर्सनल रिस्पॉन्स द्यायचा असतो. सो त्या दृष्टिकोनातून मी सजेस्ट करतो की रायटिंगची बॅच, जो सेम पोर्शन असतो स्पीकिंग आणि रायटिंग, पण ज्यांना कोणाला फक्त इंग्रजी बोलायचं आहे, म्हणजे आम्हाला बऱ्यापैकी कळतं, आम्हाला इंग्रजी येतं, पण बोलण्याचा कॉन्फिडन्स नाही आहे, सो अशा जणांसाठी ही सुवर्णसंधी आहे. आणि ही सुवर्णसंधी जर मिस झाली, म्हणजे 17 जूनला जी बॅच आहे ती जर तुमच्याकडून मिस झाली तर कदाचित पुढचे 6-7 महिने तुम्हाला वाट बघावी लागेल, कारण या पुढच्या 7-8 महिन्यामध्ये आपल्या इतर बॅचेस सुरू होतील. आणि जे आपण म्हणतो ना की एक टाईम स्पॅन जो आहे तो जनरली संध्याकाळचा आहे सगळ्यांसाठी, आणि तो टायमिंग सगळ्यांना हवा असतो, सुटेबल टायमिंग आहे, आणि मला एवढ्या बॅचेस त्या टायमिंगला ॲडजस्ट करणं अवघड जातं. सो मी पुन्हा एकदा ज्या विद्यार्थ्यांना जो पहिला व्हिडिओ मी स्पीकिंग कोर्सची जाहिरातीचा जो व्हिडिओ यूट्यूबवर केला होता तो कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचला नसेल, आणि जर हा पहिला व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे, तुम्हाला कल्पना नव्हती, आणि जर तुम्हाला आत्ता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला आहे, तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, तर हा माझा व्हॉट्सॲप नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे. You can definitely contact here and ask and inquire about this course. आणि 17 जूनला जी बॅच सुरू होते त्याच्यामध्ये तुम्ही डेफिनेटली जॉईन होऊ शकता. धन्यवाद.